सुशांत, ए सुशांत. एनडीआरएफ का कुछ हो सकता है? यहाँ मंदिर में तकरीबन डेढ़ सौ दो सौ लोग फंसे हैं सर. जल्दी कीजिए sir, please please, thank you. बोट पाठवायला लागले, कलेक्टर पाठवतात बोट. आता माढ्याला हेलिकॉप्टर गेले, माढ्यात अं, तिथले रेस्क्यू झाले की इथे येतील गरज पडली. आता बोट ना आणू, नाही जर शक्य झालं तर हेलिकॉप्टरमधनं. माढ्याचं झालं की इथं बोट यायला लागले.
प्रवास बघा ना तुम्ही, प्रवाह कसा चाललाय यार. होऊ शकत नाही.
नमस्ते. हो नमस्ते. काय बाबा?
पाण्याची पाण्याची वाहतूक कशी चालली आणि आपण बोट कशी पाठवतो?
नमस्ते नमस्ते. हो नमस्ते. नाही, मोठा बोट आहे.
हो नमस्ते अण्णा. कॅबिनेट मीटिंग.
बाप्पा नमस्ते, दिग्विजय बोलतोय. तुम्ही वस्तीवरच अडकलेत काय? मी आलो इथं मंदिराकड कांबेवाडीच्या पुढे, पण काय पुढे येता येण्याचे चान्सेस नाहीत. बोट यायला लागलेत. तर तुमच्यासोबत कोण कोण आहे आता?
स्पीकरवर टाकता का?
घरचे आहेत सगळे. बोट यायला लागलेत, आले की तुम्हाला इकडे आणलं जाईल. दहा मिनिटात येत आहेत बोट. तर जनावरांना तर तोपर्यंत बांधून तर ठेवा तिथं, त्यांना हाईटवर बांधून ठेवा. जर आधी म माणसांना बाहेर काढू, शक्य असेल तर मग जनावरांची व्यवस्था करता येईल. मी आहे इथं थांबलोय. हो बाप्पा, जनावरांमुळे काय जनावर याला हो चॉपर तिथं N R N D R एफचं आणि हेलिकॉप्टर तिथं पाठवले. जर इथं आमच्या निलजमध्ये आणि मंदिरात जर बोटवर नाही भागलं, तिथली व्यवस्था झाल्याच्या नंतर तुम्ही चॉपर प्लीज इकडे पाठवायची व्यवस्था करा, जेणेकरून माणसांना हे करता येईल. हो, संगोबा संगोबा आदिनाथ महाराज मंदिर.
संगोबा आदिनाथ महाराज मंदिर निलज.
ए बाळांनो, पुढे जाऊ नका.
गावामध्ये सुद्धा बरीच माणसं आहेत, जनावरं आहेत आणि मंदिरात शंभर एक माणसं अडकलेली आहेत.
नव्वद लोक.
निलजमध्ये माणसं असतील एक दीड दीड दोनशे माणसं असतील, म्हणजे महिला पुरुष मिळून दीड दोनशे तरी असतील.
हम्म.
हां, संगोबा मंदिरामध्ये सत्तर ऐंशी माणसं असतील.
मंदिरातच नव्वद. हो हो.
नव्वद नव्वद माणसं. बोटमध्ये जेवढं शक्य होईल तेवढी व्यवस्था करू, पण तुमचं माड्याचं झाल्यानंतर एअरलिफ्ट करण्यासाठी हेलिकॉप्टर इकडे पाठवू. Thank you.
आपण पाहतोय की अं, संगोबा मंदिरामध्ये नव्वद अं, जे आहेत ते नागरिक अडकले, त्यामध्ये महसूल कर्मचारी देखील तयार आहेत. तर अं, कशा पद्धतीने त्यांना बचाव कार्य करण्यात येणार आहे? प्रशासनाकडून सांगितलं जातं की बोटनं जवळ हे करणार आहे, परंतु आपण आता कॉल केला होता की अं, त्या हेलिकॉप्टरची मागणी केली होती. नेमकं कुणाबरोबर संभाषण झालंय?
आत्ताची परिस्थिती जर आम्ही पाहिली, मंदिरामध्ये नव्वद माणसं आहेत आणि जवळपास दीडशे ते दोनशे माणसं महिला अडकलेल्या आहेत निलज गावामध्ये. आणि इथून जर तुम्ही पाहिलं तर जाण्यासाठी रस्ता नाही, काहीच पर्याय नाही. दहा मिनिटात आत्ता बोट पोचत आहेत. मी कलेक्टर साहेबांना बोललो आणि आपत्ती व्यवस्थापन जिल्ह्याचे जे आपले डोले आहेत त्यांच्याशी पण बोललो. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की दहा मिनिटात बोट येईल. माड्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली, तिथेही माणसं अडकलेले आहेत. हेलिकॉप्टर एन डी आर एफचा आत्ता सध्या तिथं गेलेला आहे. तिथलं काम झाल्याच्या म्हणजे तिथलं व्यवस्थापन झाल्याच्या नंतर जर बोटमध्ये आपल्याला इथं माणसं आणण्यासाठी जर अपुऱ्या पडल्या तर हेलिकॉप्टर इथं तातडीनं पाठवलं जाईल आणि इथल्या माणसांची सुटका करून दिली जाईल. त्या बाबतीत कलेक्टर साहेब आणि आपत्ती व्यवस्थापनचे डोले साहेब या दोघांचंही लक्ष यावर आहे.
आता तुम्ही तिथं अडकलेल्या काही लोकांशी तुम्ही फोनवरनं बोलणं झालंय, काय परिस्थिती आहे त्यांची सध्या?
नाही, आतमध्ये आत्ता ते सेफ आहेत, पण आपण लवकरात लवकर त्यांना बाहेर काढण्याची व्यवस्था करतोय.
याबाबत आपण काय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी काय चर्चा होती?
शिंदे साहेबांच्या कानावर तर निश्चितपणे आतापर्यंत गेलेला आहेच. त्यांचं सुद्धा त्यांच्या पद्धतीनं आपत्ती व्यवस्थापनसाठी त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आत्ता कॅबिनेट सुद्धा सुरू आहे, कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्यावर गांभीर्याने चर्चा होत आहे आणि या चर्चेअंती मला वाटतं की काहीतरी निर्णय शासनाकडून होऊन लवकरात लवकर एन डी आर एफची टीम सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त वाढवणं, हेलिकॉप्टर अजून पाठवणं, जिथं कुठं माणसं अडकलेले आहेत त्यांच्यासाठी व्यवस्था करणं, त्यांना त्या अडचणीतून त्यांची सुटका करून देणं, याच्यावर त्यांचं सरकारचं लक्ष केंद्रित राहील.
या भागातील नागरिकांच्या वतीनं या नदीवरती देखील पूल व्हावा अशी देखील वारंवार मागणी येते. तो प्रश्न देखील अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. त्याबाबत कशा पद्धतीने आपण पाठपुरावा करणार आहोत?
नाही, या परिसरासाठी पुलाची हाईटसुद्धा वाढली पाहिजे आणि एक मोठं बॅरेज जेणेकरून पाणी व्यवस्थित आपल्याला थोपवता येईल, सांभाळता येईल, म्हणजे अडवता येईल आणि गरज पडली तर वाईडनिंग.
वाईडनिंग करून आता इरिगेशनचं क्षेत्र दोन्ही बाजूला आहे, थोडंसं वाईडनिंग जर केलं तर ही परिस्थिती निर्माण होती क्वचितच, आठ दहा वर्षातून एखाद्या वेळेस होती, पण आपल्याला विषाची परीक्षा घ्यायची नाही. अशी जेव्हा कधी परिस्थिती उद्भवेल तिथं आपली तयारी असावी म्हणून नदीचं साईडनं वाईडनिंगसुद्धा व्हावं, बॅरेजसुद्धा व्हावं आणि याचं व्यवस्थापन नीट झाल्याच्या नंतर पूल, पुलाची हाईट जास्त ठेवून इथं पूल दळणवळणासाठी चांगला करण्यात यावा.
अ, तालुक्यामध्ये दोन दिवसामध्ये मोठा पाऊस झाला, त्यानंतर शेती पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर शेतकऱ्यांमधून ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी होते. कशा पद्धतीने आपण अ, ज- मुख्यमंत्री
सरकार त्याच्यावर तेच विचार करत आहे. म्हणजे आम्हाला भेटलेल्या माहितीप्रमाणे ओला दुष्काळ शक्यतो जाहीरच होणार आहे आणि त्यातून शेतकऱ्यांना मदत जास्तीत जास्त सरकारचं देण्याचा प्रयत्न सध्या सुरू असेल. आता कॅबिनेटमध्ये जे काही निर्णय होईल त्याच्यानंतर आपल्याला दुपारनंच कळेल, आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब बोलल्याच्या नंतरच.
ओके.
Thank you.